प्रोडक्ट्स इन्स्टावर या यूट्यूबला व्हायरल आहे. तर हे आहे नेमकं तरी काय आहे? हे आहे मूस. आता याचा यूज कसा करायचा आपण, हे कशासाठी यूज करतो आपण ते बघा. याचा यूज आपण curlsसाठी करतो, स्ट्रेटनिंगसाठी करतो, रशियन हेअरस्टाईलसाठी करतो आपण. ज्या आता ट्रेंडिंगच्या हेअरस्टाईल चालले त्यासाठी आपण या मूसचा यूज करतो. पण हा यूज कसा करायचा? काही वेळेस आपण काय करतो की डायरेक्ट आपण स्प्रे घेतो आणि असा स्प्रे मारतो आणि असं आपण हे करतो. पण हे असं यूज न करता आपण यासाठी सर्वप्रथम हेअर्स हे ओले करायचे. हेअर्स हे पन्नास टक्के तरी ओले करून घ्यायचे. मूसचा वापर हा नेहमी वेट हेअर्समध्ये करायचा. मूसचा वापर नेहमी ओले केसांमध्ये करावा, कारण ज्यावेळेस आपण ड्राय केसांमध्ये मूसचा वापर करतो त्यावेळेस आपले केस हे मशीन चिटकतात. ज्यावेळेस आपण ओल्या केसांमध्ये यूज करतो त्यावेळेस ते मशीनला न चिटकता लॉंग लास्टिंग ही केसांची राहते आणि curlsही जास्त वेळ टिकतात आणि केसही कमी प्रमाणात डॅमेज होतात. आपल्याला जर रशियन हेअरस्टाईल करायची असेल तर त्यावेळेस आपण मूस हे मूसचा वापर करू शकत नाही.